नमस्कार सर्वांना, तुमचं सर्वांचं स्वागत आहे माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये. आज आहे गुरुवार, तर आज मी तुम्हाला माझ्या घरातली देवपूजा मी कशी करते ते दाखवणार आहे. तर चला मग आपण देवपूजा करूया आता. चला तर मग आपण देवपूजेला सुरुवात करते मी आता. आता काल घातलेली रांगोळी अगोदर मी व्यवस्थित काढून घेते. पहा, एका वाटीमध्ये मी काढून घेतलेली आहे रांगोळी ती. आता ही सर्व फुले वगैरे आपण एका साईडला काढून घेऊया. ही आहे जपमाळ श्री स्वामी समर्थ. जपमाळ सगळे दवा आपण एका तामणामध्ये काढून घेते मी. मोरपीस आहे हे, मोरपीस देवाऱ्यावर चांगला म्हणून मी पूजेसाठी एक आणलेला आहे. पहा, हे आहे स्वामीचरित्र सारामृत पोथी, एकवीस अध्याय आहे आपले. हे आता मी स्वच्छ देवारा सर्व करून घेते आणि त्याच्यावर थोडंसं पाणी शिंपडून आता हा देवारा आपण पुसून घेणार आहे मी. हे पहा, आता देवारा पुसून झालेला आहे आपला, स्वच्छ असा पुसून घेतला आहे पहा. आता मी या देवाऱ्यावरती एक अस्त्र अंथरून घेते पहा. आता याच्यावरती मी फुलांची लादी बनवणार आहे. फुलांच्या पाकळ्या घालून छान असं देवाऱ्यावर घालत आहे पहा मी. त्याच्यानं अजून पूजा छान दिसते आपली. हे पहा, मी अशा पाकळ्या करून घेतलेल्या आहेत आणि घालत आहे. आता अजून ह्याच्यावरती एक पांढऱ्या फुलाच्या पाकळ्या करून घालते, म्हणजे अजून छान दिसते. हे पहा, आपलं पाकळ्या करून झालेलं आहे. आता आपण देवपूजा करून घेऊया. चला, सर्वात पहिल्यांदा आधी मी स्वामी चरित्र सारामृत पोथी ठेवून घेते.
सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. तर मी आता लक्ष्मी मातेची पूजा करून घेतलेली आहे पहा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुदेवो महेश्वरा गुरुर् साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.
आता
ओम शांती शांती शांती. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देवो सर्वकार्येषु सर्वदा. अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज महाराज श्री अक्कलकोट श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हे पाहता देवपूजा करून झालेली आहे. आता मी छोटीशी रांगोळी घालून घेते इथं. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. इथं जागा थोडी लहान असल्यामुळे मी इथं छोटीशीच रांगोळी घालून घेते पहा. अगरबत्ती ओवाळून झालेली आहे. आता आपण धूप लावूया, म्हणजे अजून प्रसन्न वाटतं. ज्यावेळेस आपण धूप लावतो तेव्हा प्रसन्न वाटते पहा. आता आपण आरती करून घेणार आहोत. तर इथं मी भीमसेन कापूर वापरते, का आरतीसाठी भीमसेन कापूर छान असतो आणि जास्त वेळ टिकतो पण आणि गुरुवारसाठी छान असतो. हे पहा, आता आपण आरती करून घेऊया.
छान अशी आरती झाली की आपल्याला खरंच मन प्रसन्न वाटते. फुलं घालून घेते मी. आता फुलं घालायची मगाशी विसरलेच. फुलांच्या पाकळ्यांची लादी पण बनवून घेतली, पण फुलं घातली नाही, त्यामुळे आता फुलं घातली. देवपूजा अजून छान दिसते. हे पहा, आता देवपूजा खरंच खूप छान दिसते. स्वामींना नतमस्तक होऊन मुजरा करून घेतला पहा. खूप छान असं वाटतं जेव्हा स्वामींना नतमस्तक होऊन आपण पाया पडतो तेव्हा. श्री स्वामी समर्थ. इथं मी आता उंबऱ्याची पूजा करत आहे पहा. इथं हळदीचं लेपन करून घेतलेलं आहे. आता उंबऱ्याला मी हे लावून घेते आणि छान अशी पूजा करते. आणि हे पहा, मी आता उंबऱ्याची पूजा करून घेते, धूप वगैरे ओवाळून. हे पहा, आपलं लेपन करून झाले. छोटीशी रांगोळी घातलेली आहे दारात. आता आपण स्वामींना नैवेद्य बनवून घेणार आहे. त्यासाठी मी उकडून घेतलेली बटाट्याची भाजी बनवलेली आहे उपवासाची. छान अशी भाजी बनलेली आहे पहा.
हे पहा, आता आपली भाजी तयार झालेली आहे. छान अशी परतून घेतलेली आहे पहा मी.
त्याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट, हिरवी मिरची, तेल वगैरे घालून छान अशी भाजी बनलेली आहे आपली.
नैवेद्यासाठी बनवले.
तर इथं मी खिचडी परतत आहे पहा नैवेद्यासाठी.
तर हे पहा, खिचडी छान अशी परतून झालेली आहे. आता आपण नैवेद्याचं ताट बनवूया. तर हे पहा, मी नैवेद्याचं ताट बनवलेलं आहे. बटाट्याची भाजी, खिचडी, ड्रायफ्रुट्स थोडे घेतलेले आहेत, खजूर वगैरे असं ताट बनवलेलं आहे पहा. आता आपण हे स्वामींना दाखवून घेऊया.
हे बघा मित्रांनो, मम्मी शिजवून काय केलंय, भाजी
तुला आवडली का?
आवडली
कशाची भाजी बनवली?
बटाट्याची.
बटाट्याची उपवासाची भाजी ना, तुला आवडते ना? खाऊन दाखवा सगळ्यांना कशी लागते बघू.